आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
नमस्कार, KK Marathi News मध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक कुणाल कोठावळे. आज Maharashtra शासनाने शासनाच्या संबंधित असलेल्या खात्यांना आदेश काढलेले आहेत की शक्तिपीठ महामार्ग जमीन मोजणी व सर्वेक्षण करण्यासाठी पोलीस बंदोबस्तात जमीन मोजणी व सर्वेक्षण केले जाणार आहे. त्यासाठी sangli जिल्ह्यातील तारखा जमीन मोजणीसाठी जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्या संबंधाने त्या संबंधित पोलीस खात्याला अथवा महसूल खात्यांना तसे आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये आतापर्यंत शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने संपूर्ण Maharashtra राज्यामध्ये विविध आंदोलने झाली, उपोषणे झाली, रस्ता रोको झाला, अनेक बैठका झाल्या. कवठे महांकाळमध्ये पश्चिम Maharashtraचा विभागीय शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे विद्यमान आमदार, माजी आमदार, अनेक मान्यवर येऊन गेले. शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, शेतकऱ्यांचे नुकसान टाळा, महामार्ग करून शेतकऱ्यांचे जीने तुम्ही मुश्किल करणार आहात. त्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाने घेतलेला लढा महत्त्वपूर्ण ठरला, राज्यात लक्षवेधी ठरला. यामध्ये शेतकऱ्यांचे होणारे नुकसान, शेतकऱ्यांना भूमिहीन करून महामार्ग कशासाठी करत आहात हा खरा सवाल आहे. त्यामध्ये आजच राज्य शासनाने शक्तिपीठ महामार्गासाठी जमीन मोजणी असेल, सर्वेक्षण करण्यासाठी विविध कामांसाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद केली असे जाहीर करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आपण शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी व शक्तिपीठ महामार्गाचे शेतकऱ्यांच्या हिताने लढणारे आपले भाई दिगंबर कांबळे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया या संबंधाने.
नमस्कार.
नमस्कार. शक्तिपीठ महामार्ग हा जो करण्याचा राज्य सरकारनं घाट घातलेला आहे हा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार आहे. शक्तिपीठ महामार्ग जो पवनार ते पत्रादेवीपर्यंत जातो, राज्यभरातील 12 जिल्ह्यातून हा जो शक्तिपीठ महामार्ग जातो, या शक्तिपीठ महामार्गामध्ये ह्या संपूर्ण 12 जिल्ह्याचा दौरा आम्ही शेतकरी कामगार पक्ष आणि नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने केला. आम्ही गावगाड्यावरच्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या बरोबर संवाद केला. आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर संवाद करत असताना आम्ही शेतकऱ्यांच्या जमिनी, भौगोलिक परिस्थिती हे सगळं तपासलं तर अनेक ठिकाणाला ह्यामध्ये चांगल्या बागायती सुपीक जमिनी शेतकऱ्यांच्या ह्यामध्ये सगळ्या उद्ध्वस्त होणार आहेत. आणि अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी नुसत्या उद्ध्वस्त होणार नाहीत तर त्यामध्ये असणाऱ्या विहिरी असतील, बोरवेल असतील, त्या विहिरींच्या जीवावरती तिथली सुपीक जमीन आणि इतरत्र पिकणारी सुद्धा जमीन ती सुद्धा त्या विहिरीवर अवलंबून आहे. त्या विहिरी सुद्धा ह्या शक्तिपीठ महामार्गामध्ये अनेक ठिकाणाला जाणार आहेत. आणि अनेक शेतकऱ्यांच्या अल्पभूधारक, अनेक शेतकरी, शेकडो शेतकरी यामध्ये अल्पभूधारक आहेत, त्यांची संपूर्ण जमीन, अनेक जणांची त्यामध्ये असणारी घरं, बोरवेल, पाईपलाईन, विहिरी त्यामध्ये सगळं जाणार आहे. आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये भूमिहीन होणार आहे. आणि त्यामुळं शक्तिपीठ महामार्गाला ह्या 12 जिल्ह्यातील संपूर्ण ह्या राज्यभरातून शेतकऱ्यांचा प्रचंड असा तीव्र विरोध आहे.
आता याच भागातून शक्तिपीठ महामार्ग हा तिसंगी घाटनांद्रे या मार्गे आता kavathemahankal तालुक्यातून पुढे तासगाव तालुका, आटपाडी तालुका असं जात आहे. तर त्यामध्ये रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर आपण उभे आहोत. हा हायवे तर गेलेलाच आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अत्यंत तोकडी दिली गेली. त्याच्यामध्ये अनेक वेळा आपण आंदोलन उभा केली. यामध्ये या हायवेला लागूनच पुणे बेंगलोर हायवे देखील जात आहे. असे असताना हा एक नवीन महामार्ग जातोय, तर तो देखील शेतकऱ्यांचं नुकसान करणार आहे. ही भूमिका आपण राज्य शासनाला पटवून देण्यात कमी पडलात का?
असं काय नाही, शासन हे गेंड्याच्या कातडीच आहे आणि त्यानं ते पांघरून घेतलेलं आहे. अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू तुटलेले नाहीत. शक्तिपीठ महामार्ग होणार आणि त्यामध्ये आपली जमीन जाणार ही ज्या टायमाला शेतकऱ्यांना 28 फेब्रुवारीला अधिसूचना जाहीर झाली आणि त्या अधिसूचनेमध्ये ह्या शेतकऱ्यांचे गट नंबर आले, त्या टायमाला शेतकऱ्यांना ते सगळं समजलं. तर त्या दिवसापासून शेतकरी अस्वस्थ आहे, चिंतेत आहे. तो यामध्ये सगळा भरकटून गेलाय की शेतकऱ्याला असं वाटतं की आता मी उद्ध्वस्त होतोय. आणि शेतकरी त्या दिवसापासून तळमळीनं हात जोडून बायका पोरा सकट रस्त्यावरती येऊन विनंती करतोय, आक्रोश करतोय आणि सांगतोय की हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, ह्याची अजिबात गरज नाही. आता ह्याची गरज का नाही, तर आपण सर्वजण ज्या महामार्गावर आपण इथं उभा राहिलोय तर हा रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग हा संपूर्ण 12 जिल्ह्यामधून समांतर जातोय.
आणि आम्ही ह्या पूर्ण 12 जिल्ह्याचा दौरा करत असताना ह्या महामार्गावरून गेलो तर ह्याला लगत कुठं 5 किलोमीटर, 2 किलोमीटर, 10 किलोमीटर एवढ्या अंतरावरून हा शक्तिपीठ महामार्ग जातोय. तर शक्तिपीठ महामार्गाची राज्यभरामध्ये कुठल्याही नागरिकांना, भक्ताने कुणी कधीही मागणी केलेली नाही, कुणाचीही मागणी नसलेला आणि कुणाच्याही फायद्याचा नसलेला ह्या महामार्गामुळे कुणाही शेतकऱ्याचं, सर्वसामान्य नागरिकांचं, गोरगरिबांचं, कुणाचंही कष्टकऱ्यांचं, कुणाचाही कसलाही फायदा यामध्ये नाही. यामध्ये फक्त बड्या भांडवलदाराचा, कंत्राटदाराचा आणि ह्या राज्य सरकारमध्ये बसलेल्या या धेंड्यांचं, ह्यांचाच फक्त काय असेल ते किस्सा भरणार आहे आणि ह्यांचाच काय असेल ते फायदा होणार आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. शेतकऱ्यांचा टाहू फोडून शेतकरी सांगतो या, आणि आम्ही कमी पडलो नाही. आम्ही शेतकरी, बाधित शेतकरी, आमची संघर्ष समिती रात्रंदिवस शेतकरी कामगार पक्षाचा लाल झेंडा घेऊन आम्ही रस्त्यावरती उतरून अनेक आंदोलनं, अनेक मेळावे, रास्ता रोको आंदोलन केले आम्ही. अनेक 5 दिवस बीडमध्ये केज येथे आम्ही आमरण उपोषण केलं, अनेक निवेदन दिली. गेले वर्षभर झालं आम्ही टाहू फोडून सांगतोय की शक्तिपीठ महामार्गामुळे आमचं नुकसान काय होत्या, शेतकरी उद्ध्वस्त कसा होतोय, हे सगळं असताना त्या मुख्यमंत्र्यांना किंवा त्यांच्या MSRDC अधिकाऱ्यांना ह्या शेतकऱ्यांचा आक्रोश का दिसत नाही, हा आमचा सरकारला सवाल आहे.
याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की पोलीस बंदोबस्तामध्ये जमीन मोजणी व सर्वेक्षण केले जाणार आहे. पोलीस बंदोबस्त यापूर्वी जमीन संपादित करीत असताना किंवा सर्वेक्षण करीत असताना यापूर्वी शासनाने कधी वापरलेला नव्हता. पोलीस बंदोबस्त वापरून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने काढून घेतल्या जात आहेत का? या संबंधाने आपली प्रतिक्रिया काय आहे?
भूमी अधिग्रहण 2013चा काँग्रेसच्या काळामध्ये कायदा झालेला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक हिताच्या गोष्टी त्यामध्ये आहेत. 80% शेतकऱ्यांनी जर प्रकल्पाला विरोध केला तर तो प्रकल्प रद्द करण्यात यावा. शेतकऱ्यांनी गावगाड्यावरती ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये जर ठराव केला तर तो ठराव मान्य करून त्या गावामध्ये तो प्रकल्प राबवण्यात येऊ नये, अशा पद्धतीचे अनेक तरतुदी शेतकऱ्यांच्या हिताच्या 2013च्या कायद्यामध्ये होते. आणि 2014ला जे यांचं सरकार आलं, हे भाजपचं सरकार आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताच्या आणि बड्या भांडवलदारांच्या फायद्याच्या त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये बदल केल्या. आणि त्यामुळं भूसंपादन करत असताना मात्र जी काय अधिसूचना त्यांनी जारी केली आहे त्यामध्ये आम्ही 1955च्या म्हणजे ब्रिटिश काळातल्या ते काही कायदा आहेत ते कायदे वापरून आम्ही तुमच्या मुंडीवरती बसून तुमच्या जमिनी आम्ही काढून घेणार अशा पद्धतीची तरतूद त्यामध्ये कायद्यामध्ये त्यांनी बदल केल्या. आणि जरी बदल केलेली असेल आणि पोलीस प्रोटेक्शन जरी आणलं असेल तरी आम्हाला सुद्धा, आम्ही सुद्धा काय बांगड्या घातलेल्या नाही, आम्ही बाधित आम्ही जगाला पोसणारे अन्नदाता पोषंदे आहोत. आम्ही रानात वावरामध्ये काम करणारे आहोत. आमचं सुद्धा शरीर या घामाने भिजलेले शरीर आहे, आम्ही सुद्धा दष्टपुष्ट आहोत. मग कोणी आमच्या जमिनी काढून जर घेणार असेल तर त्या मातीत गाडल्याशिवाय हा बाधित शेतकरी शांत बसणार नाही.
महत्वाचं म्हणजे की ज्या आपण रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर उभे आहोत, जो महामार्ग तयार केला गेला त्यावर कुठेही व्यवसाय असे थाटले गेलेत किंवा या हायवेमुळं कोणाचा तरी लाभ झालाय, नागरिकांचा याच्यासाठी काय फायदा झालाय असं आपणाला तरी या रत्नागिरी नागपूर नॅशनल हायवेवर कुठे दिसून आलेलं नाही. असे असताना हे फक्त एका विशिष्ट कंत्राटदारांना अथवा त्या संबंधात असलेल्या खात्याच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, केंद्रीय मंत्र्यांना याचा लाभ व्हावा या उद्देशानेच हे महामार्ग शेतकऱ्यांच्या उरावर मारले जात आहेत, त्यांच्या माथ्यावर मारले जात आहेत. असा हा एक प्रकल्प होत आहे. तो पुन्हा एकदा तालुक्यातून जातोय, sangli जिल्ह्यातून जातोय, संपूर्ण Maharashtra तून जातोय.
उद्यापासून
त्याच्यामध्ये पोलीस बंदोबस्तात हा सर्वेक्षण आणि जमीन मोजणी होत आहे. त्याच्यामध्ये यांनी अशी भूमिका मांडली की आम्ही हे होऊ देणार नाही. त्यामध्ये या पुढचा लढा शेतकरी कामगार पक्षाचा शेतकऱ्यांना घेऊन कसा असेल, ही भूमिका आपली काय असणार आहे?
राज्यभरामध्ये आपण पाहिलं तर धाराशिवमध्ये आता पोलीस पोलिसांमध्ये जिथं भूसंपादनाला केले होते अक्षरशः पोलिसांना अधिकाऱ्यांना पिटावून लावलेलं आहे. आमच्या बरोबर शेतकऱ्यांच्या बरोबर संवाद करायला आलेल्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही पाठीमागच्या वेळेला अगदी हाकलून लावलेलं आहे, त्यांना दांडकी घेऊन सगळ्यांना हाकलून लावलेलं आहे. वावरामध्ये छत्रपती शिवरायांचे झेंडे लावून आम्ही आमची वावरं वाचवत आहोत आणि त्यामध्ये आम्हाला रक्त सांडायला जरी लागलं तरी रक्ताचा शेवटचा थेंब असे आमचा श्वास जोपर्यंत चालतोय तोपर्यंत तिथल्या कणाकणाचा, मातीच्या कणाकणाचा आम्ही ते जपणूक करण्याचा, ते वाचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. एक इंच सुद्धा जमीन शक्तिपीठ महामार्गासाठी बाधित शेतकरी जोपर्यंत सात बाऱ्यावरती नाव असणारे शेतकरी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या सात बाऱ्यावरचा एक इंच तुकडा सुद्धा या शक्तिपीठ महामार्गासाठी आम्ही देणार नाही. उद्यापासून जे काही त्यांनी sangli जिल्ह्यामध्ये भूसंपादनासाठी पोलीस पोलिसांमध्ये येण्याचं जे काही कटकारस्थान केलेलं आहे, जे काही नाटकं चालू केली आहेत, ती नाटकं त्यांनी त्वरित थांबवावी. ती राज्यभरातील हे दडपशाहीचे जे चाललेलं भूसंपादन आहे थांबवावं. भूसंपादनासंदर्भात 28 फेब्रुवारीला ज्या टायमाला अधिसूचना जारी झाली, त्यानंतर 7 मार्चला एक अधिसूचना जाहीर झाली आणि त्या अधिसूचनेमध्ये त्यांनी हरकती मागवल्या. या महामार्गामध्ये शेतकऱ्यांनी हजारो हरकती दिल्या आणि त्या प्रत्येक हरकतीवर सांगितलं की शक्तिपीठ महामार्गासाठी आमची एक इंच जमीन द्यायची नाही. हजारो हरकती शेतकऱ्यांनी दिलेल्या असताना, लाखो लोकांचा तीव्र विरोध असताना, कुटुंब रस्त्यावर आलेले असताना, उपोषण चालू असताना, आंदोलन चालू असताना, मोर्चे चालू असताना, रस्ता रोको चालू असताना, एवढं सगळं असताना, रोज टाळ पडून शेतकरी सांगत असताना ही दडपशाही जी चाललेली आहे ती कुणासाठी चाललेली आहे? इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना मातीत घालून कोणता ड्रीम प्रोजेक्ट हे पूर्ण करतात? आपण रत्नागिरी नागपूर महामार्ग बघितला, हा सुस्थितीत असताना ह्याच्यावर जी चाललेली वाहतूक जाई अगदी तुरळक आहे, यामध्ये कुठं तर वाहतूक जाते. जिथं त्यांनी सुरू केलेला टोल सुद्धा तो त्यांच्या रस्त्याचा खर्च न भागवणार आहे. इतकं नुकसानीच रस्ता चाललेला असताना नवीन करण्याचं कारणच काय? इथं पुणे बेंगलोर शक्तिपीठ महामार्ग पुणे बेंगलोर जो काही ग्रीनफील्ड हायवे आहे हा करण्याचा जो मध्यंतरी त्याने जाहीर केला, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या रस्त्या वावरामध्ये येऊन दगड लावले, त्या जमिनी पुणे बेंगलोर ग्रीनफील्डसाठी जाणार असं जाहीर केलं. शेतकऱ्यांना त्या डेव्हलप करता येत नाहीत, त्या वापरता येत नाहीत, त्यामध्ये नव्यानं बागा घालता येत नाहीत. 2-3 वर्ष झालं त्या सगळ्या शेतकऱ्यांना लटकत ठेवलेलं आहे. हे असलं जे काही यांचं जे चाललेलं आहे हे सगळं शेतकऱ्यांच्यावर हे काही उद्ध्वस्त करणार आहे, शेतकऱ्यांना गंडवण्याचं हे त्यांनी सगळं थांबवावं. शक्तिपीठ महामार्गाचं स्वप्न मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी विसरावं. शक्तिपीठ महामार्गासाठी अनेक अधिकाऱ्यांच्या थडवी वावरामध्ये बांधली जातील, अनेक अधिकाऱ्यांच्या कत्तली या शेतकरी वावरामध्ये करतील, रक्तपात होईल, पण शक्तिपीठ महामार्ग अजिबात बाधित शेतकरी संघर्ष समिती होऊ देणार नाही. येणारा लढा हा आरपारचा असेल. शेतकरी कुठलाही गप्प बसणार नाही. कितीही करोडाचं त्याने आमिष दाखवले, कितीही पैशाचं आमिष दाखवले किंवा कुठल्याही लढाईसाठी सज्ज आमचा शेतकरी असणार आहे. कुठल्याही त्यांच्या भूलतापांना, कोणत्याही अधिकाऱ्यांच्या दडपशाहीला, पोलिसांच्या प्रोटेक्शनला, पोलीस आमच्या शेतकऱ्यांची पोरं आहेत, अधिकारी आमच्या शेतकऱ्यांची पोरं आहेत, ते आमच्या बरोबर उभं राहतील, तुमच्या लांडग्यांच्या बरोबर उभं राहणार नाहीत. अशा पद्धतीची भूमिका सुद्धा येणारा शेतकरी, सर्वसामान्य नागरिक, कष्टकरी, शेतमजूर, राबणारा सगळा माणूस हा शेतकऱ्यांच्या बाजूला असणार आहे. अरे जमीन वाचली तर देश वाचणार आहे, म्हणून जमीन वाचली पाहिजे. गरज नसलेले प्रोजेक्ट अजिबात होता कामा नयेत. जे प्रोजेक्टांची गरज नाही, ज्यांची गरज आहे त्यासाठी आम्ही शेतकऱ्यांची जमिनी दिलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांनी जमिनी देऊन अनेक गावाच्या गावं उठवलेले आहेत. त्यावेळेला आम्ही सहन केलेले आहे, कारण आम्हाला गरज आहे की आम्हाला दळणवळण झालं पाहिजे, या देशाचा विकास झाला पाहिजे. आपण फक्त जर भांडवलदारांचा विकास होणार असेल आणि शेतकरी मातीमोल होणार असेल आणि गरज असताना करणार असेल तर कदापि होऊन देणार नाही. अशा पद्धतीची भूमिका इथला बाधित शेतकरी घेतो.
महत्वाची भूमिका भाई दिगंबर कांबळे यांनी KK Marathi न्यूजकडे मांडलेली आहे. हे वास्तव आहे. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवे करीत असताना हजारो वृक्षांची कत्तल केली गेली. अनेक मोठे वृक्ष, अनेक वर्षाचे जुने वृक्ष कत्तल केले गेले, त्याचे तोडले गेले आणि त्याचे जळण केले गेले. याच्यामध्ये निसर्गाची तर मोठ्या प्रमाणात हानी झालीच, परंतु ज्या केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी हा ग्रीन हायवे आहे अशी घोषणा केली होती, त्याच्यामध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुतर्फा कुठेही झाडे लावलेली दिसून येत नाहीत. त्याच्यामध्ये जी झाडे लावली ती मरून गेली, त्याची जोपासना कुठेही झाली नाही. जे दिगंबर भाई कांबळे सांगतायत आपणाला की निसर्गाला संपवण्याचं काम, शेतकऱ्याला संपवण्याचं काम हे शासनानं सुरू केलेलं आहे. रक्त सांडलं तरी चालेल, पण शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही, ही शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी व का शेतकऱ्यांनी घेतलेली भूमिका महत्वाची आहे. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरून कुणाल कोठावळे, KK Marathi news नेटवर्कसाठी.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.